जगात जर्मनी, भारतात परभणी ही म्हण आपण ऐकतोच आणि त्याच परभणी लोकसभेच्या निवडणुका तोंडावर आल्या असताना बोलणं तर अनिवार्यच आहे. आणि म्हणूनच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून परभणीचे सध्याचे संभाव्य उमेदवार कोण असतील, राजकीय गणित काय आणि रासपचे नेते जानकर यांनी या ठिकाणून लढण्याची शक्यता देखील वर्तवली आहे. त्यामुळे या सगळ्याबद्दलच या व्हिडिओच्या माध्यमातून बोलूयात. सुरुवातीला आपण इथल्या लोकसभा मतदारसंघाचं गणित समजून घेऊया. या लोकसभा मतदारसंघात सध्या परभणी जिल्ह्यामधील 4 तर जालना जिल्ह्यामधील 2 असे एकूण 6 विधानसभा मतदारसंघ येतात. परभणीचे सध्याचे खासदार आहेत संजय जाधव, जे ठाकरे गटात आहेत. आता आपण इथल्या विधानसभा मतदारसंघाचं गणित पाहूयात. जिंतूर विधानसभा मतदारसंघात मेघना बोर्डीकर या भाजपच्या आमदार आहेत, तर राहुल पाटील हे ठाकरे गटाचे आमदार परभणी विधानसभा मतदारसंघात आहेत. गंगाखेड विधानसभा मतदारसंघात रत्नाकर गुट्टे जे रासपचे आमदार आहेत, तर पाथरी विधानसभा मतदारसंघात सुरेश वरपुडकर जे काँग्रेसचे आमदार आहेत. परतूर विधानसभा मतदारसंघात बबनराव लोणीकर जे भाजपचे आमदार आहेत, तर घनसांगवी विधानसभा मतदारसंघात राजेश टोपे जे शरद पवार गटात आहेत. तर बघा, आता हा जो मतदारसंघ आहे तो अनेक वर्ष शिवसेनेचा बालेकिल्ला राहिलाय. गेली कित्येक वर्ष या ठिकाणी शिवसेनेचाच खासदार राहिलाय, पण यंदाची लढत अतरंगी असणार आहे. आता भाजपचे संभाव्य उमेदवार कोण असतील तर पाहूयात. हा हिंदुत्वाचा मतदारसंघ असून ही जागा आम्हीच लढवणार असा दावा भाजपचे परभणी लोकसभा प्रमुख रामप्रसाद बोर्डीकर यांनी केला. परभणी लोकसभा मतदारसंघात राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून राजेश विटेकर उभं राहतील असं सांगितलं जाते, कारण संजय जाधव यांच्या विरोधात राजेश विटेकर हे 2019 ला उभे राहिले होते आणि लोकसभा निवडणुकीसाठी यंदा अजित पवार गटाकडून त्यांना समन्वयक म्हणून देखील नेमणूक करण्यात आली. आता या सगळ्या घटनेमुळे महायुतीच्या जागा वाटपात परभणी लोकसभा मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेसला मिळेल आणि महायुतीचे उमेदवार राजेश विटेकर असतील हे जवळपास स्पष्ट झालं. तर ठाकरे गटातून कठीण काळात साथ देत पक्षांतराच्या जाळ्यात न अडकलेले विद्यमान खासदार संजय जाधव हेच पुन्हा उमेदवार असतील असं सांगितलं जाते. तर रासपचे महादेव जानकर हे देखील या ठिकाणी निवडणूक लढवू शकतात असं बोललं जातंय. आता आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की महादेव जानकर हे भाजप पक्षावर नाराज आहेत. ही नाराजी त्यांनी उघड उघड बोलून दाखवली आहे. अशा वेळी त्यांनी आगामी निवडणुका स्वबळावर लढवण्याचा निर्णय घेतलाय. त्यातल्या त्यात ते परभणी किंवा माढ्याची जागा लढू शकतात आणि निवडणुकीवेळी हा फॅक्टर महत्त्वाचा ठरू शकतो. तसेच गंगाखेड विधानसभा मतदारसंघात राष्ट्रीय समाज पक्षाचे आमदार रत्नाकर गुट्टे हे महादेव जानकर यांचे शिलेदार आहेत आणि यामुळे आता महायुती आणि महाविकास आघाडीची दोन्ही पक्षाची धाकधूक वाढली आहे. आता याचं कारण समजून घेण्यासाठी आपल्याला तेथील जातीय समीकरणं आणि 2019 ची निवडणूक यावर नजर टाकावी लागेल.
2019ला परभणीमध्ये शिवसेना आणि भाजपची युती होती, तेव्हा ही जागा शिवसेनेला देण्यात आली होती आणि पुन्हा संजय जाधव या ठिकाणी खासदार झाले होते. त्यांच्या विरुद्ध होते राष्ट्रवादी काँग्रेसचे राजेश विटेकर हे उभे राहिले होते. यावेळी त्यांचा पराभव झाला होता. पराभवाची अनेक कारणं असतील तरी त्यातील एक महत्त्वाचं कारण होतं म्हणजे त्या ठिकाणी MIM न दिलेला उमेदवार. या ठिकाणी 2019ला MIMचे नेते आलमगीर खान यांना तब्बल 1 लाखापेक्षा जास्त मतं मिळाली होती. याला इथली जातीय समीकरणं देखील कारणीभूत आहेत. तर बघा, 2011च्या जनगणनेनुसार परभणीमध्ये अनुसूचित जाती 13.5% तर अनुसूचित जमाती हे महाराष्ट्रातील परभणी जिल्ह्यात एकूण लोकसंख्येच्या 2.2% होते. या ठिकाणी मुस्लिम मतदारांची संख्या देखील जास्त आहे, त्यामुळेच तर MIMच्या उमेदवाराला या ठिकाणी 2019ला चांगली मतं मिळाली होती. आता आपण जातीय समीकरण तर पाहिलं, असं असताना जर जानकर इथून उभे राहिले तर प्रामुख्याने धनगर समाज आणि ओबीसी मतदार त्यांच्या पाठीशी उभे राहण्याची शक्यता आहे. मतदारसंघातील मुस्लिम समाजाचे मतदार मोठ्या प्रमाणावर असल्याने MIMने जर इथे उमेदवार उभा केला तर तेथे देखील त्यांची अर्थात काँग्रेस किंवा महायुतीची अडचण होऊ शकते. अशा स्थितीत दोन्ही प्रमुख पक्षाचे लक्ष ओबीसी मतदारांवर आहे. हे मतदान एक गट्टा पडलं तर त्याचा फटका महायुती आणि महाविकास आघाडीला बसू शकतो. सध्या आरक्षणाचा मुद्दा पेटला असताना धनगर आरक्षणाची याचिका मुंबई उच्च न्यायालयानं फेटाळून लावली आहे. त्यामुळे भाजपबद्दल धनगर समाजाच्या मनात नाराज आहे. आधीच मराठा आरक्षणाचा प्रश्न ऐरणीवर आहे, आता याचा फायदा जानकरांना होऊ शकतो, कारण त्यांनी अनेक ओबीसींच्या मेळाव्याला देखील हजेरी लावली आहे आणि त्यांचे प्रश्न देखील मांडले आहेत. आणि त्यामुळेच या ठिकाणी जर जानकर उभे राहिले तर ही लढत तिरंगी होण्याची शक्यता आहे. आणि समजा MIMने इथे आपला उमेदवार दिल्यास ही निवडणूक चुरशीची होणार आहे हे नक्की. दरम्यान खासदार म्हणून परभणीमध्ये तुमची पसंती कोणाला आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी TOD मराठीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.